Gandhi
डॉ. अशोक माळी इंग्लिश मिडीयम स्कूल, मालगाव वार्षिक स्नेहसंमेलन व फनफेअर उत्साहात संपन्न. डॉ. अशोक माळी इंग्लिश मिडीयम स्कूल, मालगाव येथे शैक्षणिक वर्ष 2025-26 निमित्त भव्य वार्षिक स्नेहसंमेलन, सांस्कृतिक कार्यक्रम व फनफेअर मोठ्या उत्साहात पार पडला. नर्सरीपासून ज्युनियर कॉलेजपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक सादरीकरणामधून आपली कला सादर केली. नृत्य, नाटिका, गीत, देशभक्तीपर कार्यक्रम आणि सामाजिक संदेश देणाऱ्या सादरीकरणांनी उपस्थित पालकांची मनं जिंकली. शाळेच्या क्रीडांगणात विविध फूड स्टॉल आणि फनी गेम्सची आकर्षक मांडणी करण्यात आली होती. पालक व विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत खेळाचा आनंद लुटला. कार्यक्रमादरम्यान वर्षभरातील उत्कृष्ट कामगिरीच्या आधारे विद्यार्थ्यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आले. कार्यक्रमास पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत प्रतिनिधी तसेच संस्थेचे पदाधिकारी, शाळा व कॉलेज प्रशासन तसेच शिक्षक वर्ग उपस्थित होते. सर्व मान्यवरांची उपस्थिती विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरली.